बारा तेरा
मानोडा मानोडा बारा तेरा पन्नास चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदा पाच पंचवीस चौदा पंचवीस चौदा पंचवीस चौदा पंचवीस चौदा तीस पस्तीस चौदा पस्तीस चाळीस चौदा चाळीस चौदा चाळीस चौदा चाळीस पंचेचाळीस चौदा पंचेचाळीस चौदा पंचेचाळीस हा दोन ठिकाणी चौदाशे चाळीस पन्नास चौदा पन्नास चौदा पन्नास एकावन्न पंचावन्न चौदा पंचावन्न चौदा पंचावन्न चौदा छप्पन साठ पासष्ट सहासष्ट दोन ठिकाणी चौदाशे सहासष्ट दोन ठिकाणी चौदाशे सहासष्ट रुपये गणेश. हा पाठीमागचं काय झालं तुझे?
ए अनिल करे चौदा सात.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता की आ- आपला ह्यो जो कांदा आहे हे किती गेला, हे काय भाव गेला? हा चौदाशे गेलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा टाईपचा हा कांदा होता. हा कांदा तेराशे शहाण्णव गेला आहे आणि आपला चौदाशे पंचवीस. तुम्ही बघू शकता का अशा प्रकारे हा कांदा आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण लासूर स्टेशन इथं कांदा मार्केट घेऊन कांदे इथं आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की इथं सुमारे सातशे ते हजार या दरम्यान इथं गाड्या आहे आणि ट्रॅक्टर, छोटा हत्ती किंवा छोटे टमटमसुद्धा इथं आहे. तर इथं चौदाशे ते पंधराशेपर्यंत समजा कांद्याचा रेट जात आहे. मालानुसार हा कांद्याचा रेट आहे, जेणेकरून बरेचसे जे शेतकरी आहे काही नाराज होत आहे, काही खुश होत आहे. परंतु पाऊस इथं संततधार चालू असल्यामुळे इथं कांद्याचे रेट थोडे कमी जास्त होत आहे किंवा गाड्या जास्त आल्यामुळे पाहिजे तसं शेतकऱ्यांना रिस्पॉन्स भेटत नाही. तर मी मागचा कॅमेरा चालू करून तुम्हाला नेमकं दाखवतोय आवक कशी आहे. गंगापूर पडता इथं जरा मी गंगापूरचं मार्केट बघितलं होतं, त्याच्या पडता इथं जरा जास्तच स्पीडना शेतकऱ्यांची अशी लिलाव होतो किंवा बोली होते, त्याच्यामुळं इथं पाहिजे तसं होत नाही.
बारा तेरा
मानोडा मानोडा बारा तेरा पन्नास चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदा पाच पंचवीस चौदा पंचवीस चौदा पंचवीस चौदा पंचवीस चौदा तीस पस्तीस चौदा पस्तीस चाळीस चौदा चाळीस चौदा चाळीस चौदा चाळीस पंचेचाळीस चौदा पंचेचाळीस चौदा पंचेचाळीस हा दोन ठिकाणी चौदाशे चाळीस पन्नास चौदा पन्नास चौदा पन्नास एकावन्न पंचावन्न चौदा पंचावन्न चौदा पंचावन्न चौदा छप्पन साठ पासष्ट सहासष्ट दोन ठिकाणी चौदाशे सहासष्ट दोन ठिकाणी चौदाशे सहासष्ट रुपये गणेश. हा पाठीमागचं काय झालं तुझे?
ए अनिल करे चौदा सात.
शेतकरी बांधवांना सूचना आहे, आपापले शेतमालाचं पेमेंट रोख स्वरूपात घेऊन जाणे, न दिल्यास कोणी कार्यालयात संपर्क करावा.
हॅलो.
चौदाशे नव्वद चौदाशे नव्वद रुपये गणेश. चला बरोबर चला खरेदी करू. एक हजार.
बाराशे रुपये बाराशे बाराशे पाच पाच सत्तर पंचवीस तेराशे पंच्याहत्तर तेराशे पंच्याहत्तर रुपये गणेश सातशे रुपये सातशे नऊशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये पाच अकराशे पाच आठ दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस पन्नास अकरा बारा पंचावन्न साठ अकरा साठ अकरा साठ पासष्ट अकराशे पासष्ट रुपये बालाजी पंचवीस नऊ चौदाशे रुपये चौदाशे रुपये कमाल
किती गेला? चौदा नव्वद, चौदा पंच्याण्णव.
पंचेचाळीस चालते पंचेचाळीस पुन्हा ते आणले बोल रहा है.
आपण लासूर स्टेशन इथं कांदा मार्केटमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता का आता बीट होत आहे. आपण मागचा कॅमेरा करू चालू करून दाखवत आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता की आपला ह्यो जो कांदा आहे हे किती गेला? हे काय भाव गेला? हा चौदाशे गेलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा टाईपचा हा कांदा होता. हा कांदा तेराशे शहाण्णव गेला आहे आणि आपला चौदाशे पंचवीस. तुम्ही बघू शकता का अशा प्रकारे हा कांदा आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. काय झालं सांगा.
बरोबर खाली पुढचं बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये सात पाचशे सत्तर पंचवीस ऐंशी पंचवीस नऊ तेराशे रुपये तेरा पाच तेरा पंधरा सात पाचशे सत्तर पंचवीस चौदा चाळीस रुपये अमन बरोबर चौदाशे रुपये चौदा पाच पंचवीस पन्नास चौदा पंधरा पंचावन्न साठ पाचशे सत्तर पंचवीस ऐंशी पंचवीस नऊ पंधराशे पाच पंधरा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पंधराशे पंचेचाळीस रुपये केटीजी तेराशे. पंधराशे पंचेचाळीस पंचवीस नव्वद तेरा नऊ पंचवीस चौदाशे रुपये चौदा पाच चौदा पाच चौदाशे पाच रुपये महाराष्ट्र पंधराशे पंचेचाळीस दोन ठिकाणी पंधरा पन्नास पंचावन्न पन्नास पंधराशे पंचावन्न गणेश चौदाशे रुपये चौदा पाच चौदा पाच चौदा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस बारा पंचावन्न चौदा पंचावन्न साठ पाचशे सत्तर पंचवीस ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव पंधराशे दोन ठिकाणी पाच पंधराशे पाच पंधराशे पंचेचाळीस बारा पन्नास बाराशे पन्नास तेराशे रुपये तेरा पाच पंचवीस पन्नास तेरा पन्नास तेरा पन्नास तेरा पन्नास तेराशे पन्नास रुपये महाराष्ट्र बरोबर बारा पन्नास पंधराशे पाच पंधराशे पाच पंधराशे दहा पंधराशे दहा रुपये गणेश बरोबर तेराशे रुपये तेराशे
ए भैया अनिल पंधरा पंचावन्न ये. पंधरा हजार कर.
हॅलो, सर्व शेतकरी बांधवांना सूचना आहे, आपापल्या शेतमालाचं पेमेंट रोख स्वरूपात घेऊन जाणे, न दिल्यास कार्यालयात संपर्क करावा. सर्व शेतकरी बांधवांना सूचना आहे, आपापल्या शेतमालाचं पेमेंट रोख स्वरूपात घेऊन जाणे, न दिल्यास कार्यालयात संपर्क करावा.
गाळा नंबर.